Koli Kitchen Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोळंबी भात बनवणार आहोत. तर त्यासाठी ही कोळंबी घेतलेली आहे मी अर्धा किलो, अशी स्वच्छ करून मी धुवून घेतलेली आहे. ही बासमती तांदूळ घेतलेले आहेत अर्धा किलो, अर्धा तास भिजवून घेतलेले आहेत. उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, 2 कांदे घेतलेले उभे चिरलेले. हे 2 टोमॅटो प्युरी करून घेतलेले आहे. हे आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे 2 चम्मच. हे हिरवं वाटण करून घेतलेलं आहे, कोथिंबीर, मिरची आणि ओलं खोबरं. हे फोडणीसाठी साहित्य घेतलेले आहेत. 2 तेजपत्ता घेतलेले आहे, 4-5 लवंग घेतलेले आहेत, 5-6 मिरी घेतलेले आहे, एक छोटा चम्मच जिरे घेतलेले आहे, 2 हिरवी वेलची घेतलेली आहे आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे एक. ही चिंचेचा कोळ घेतलेला आहे मी पातळसर असा अर्धी वाटी. ही हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच. घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे एक मोठा चम्मच. कोथिंबीर घेतलेली आहे अर्धी वाटी, मीठ घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे. पहिले आपण कोळंबीला मॅरिनेशन करून घेऊया. थोडी हळद घालते आणि थोडं मीठ घालते. आपली ग्रेव्ही तयार होते तोपर्यंत आपण 10 मिनटं तरी आपली कोळंबी मॅरिनेशनसाठी ठेवायची आहे, हळद आणि मीठ लावून. आपली कोळंबी मॅरिनेट होते तोपर्यंत आपण ग्रेव्ही तयार करून घेऊया. तर कढई ठेवलेली आहे मी गरम करायला. तेल घालते पहिलं. 3 मोठे चम्मच तेल घेतलेलं आहे आपण. साध्या सोप्या पद्धतीने आणि चांगली टेस्टी आपली कोळंबी भात बनणार आहे. तर फोडणीचे साहित्य टाकते मी सगळे. गरम तेल झाले. आता खडा मसाला घातला आहे मी गरम तेलामध्ये. थोडा तडतडला की आपण कांदा घालूया. 2 मोठे कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत. आता परतून घेऊया आपण चांगलं कांदा. आता कांदा चांगला गुलाबीसर झाला आहे. आता आपण आलं लसूण पेस्ट घालूया. मी आलं लसूण नेहमी ठेचूनच घालते, मिक्सरला पेस्ट नाही बनवत मी. आणि याची चव चांगली येते ठेचलेल्या आलं लसूण पेस्टची.
आलं लसूण पेस्ट कच्चटपणा गेला की आपण सगळे मसाले घालूया. साध्या सोप्या पद्धतीने बनवते मी चांगली आणि चव तर खूप छान आहे याची. तुम्ही पण एकदा बनवा नक्की. आता आपण मसाले घालूया. हळद घालते. कोळंबीत पण टाकलेली आहे आपण मॅरिनेशनसाठी, तर थोडीच घातलेली आहे मी आता. आता मसाला घालते, घरगुती कोळी मसाला. टोमॅटो प्युरी घालूया. आता आमच्या घरगुती कोळी मसाल्यामध्ये सगळे मसाले असतात, गरम मसाले, त्यामुळे मला वेगळा गरम मसाला घालायची गरज पडत नाही. तेल सुटे तोपर्यंत आपल्याला टोमॅटो प्युरी परतायची आहे. तर मुंबईमध्ये खूप ठिकाणी सी फूड फेस्टिवल होतात, त्यामध्ये हा हमखास पदार्थ बनवला जातो. तोच पदार्थ आपण घरच्या घरी कसा बनवायचा ते आज मी तुम्हाला बनवून दाखवते. आमच्या कोळी पद्धतीत अशा प्रकारे बनवला जातो, खूप छान होतो. आता चिंचेचा कोळ घेतलेला आहे मी. थोडी लिंबा एवढी चिंच घेऊन पाण्यामध्ये भिजत ठेवायची 10-15 मिनटं आणि त्याचा सगळा गर काढून घ्यायचा आपण. हा पातळसा असा कोळ तयार होते, तो घेतलेला आहे मी. जास्त चिंच घ्यायची नाही कारण टोमॅटो पण वापरला आहे आपण, जास्त आंबट होईल. फक्त थोडीशी लिंबा एवढी घ्या फक्त. आता आपण याच्यामध्ये कोळंबी घालूया. ग्रेव्हीमध्ये चांगली कोळंबी शिजली जाईल आपली. आणि ह्या ग्रेव्हीचा स्वाद कोळंबीमध्ये उतरेल सगळा.
थोडी परतून घ्यायची आहे, आटू द्यायचं नाही एकदम, कारण भात पण आपल्याला याच्यातच शिजवायचं आहे. आपण तांदूळ फक्त भिजवून घेतलेत, भात शिजवून नाही घेतलेला आहे. कोळंबी टाकून आपण चांगलं परतून घेतलेलं आहे ग्रेव्ही. ते वाटण हिरवं आहे ते घालायचं आहे. ओलं खोबरं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर असं वाटून घेतलेलं आहे मी बारीक एकदम. हिरवं वाटण घातल्याने आपल्या भाताला चांगला दाटपणा येतो. असं विरळ विरळ नाही भात होत, आपला चांगला एकजीव होतो भात चांगला. आता आपण तांदूळ घालूया भिजवलेला. हे अर्धा किलो तांदूळ आहेत, अर्धा तास तरी भिजून घ्यायचे आहेत आपल्याला. बासमती तांदूळ घेतलेत मी, तुम्ही साधे तांदूळसुद्धा वापरू शकता. घरी जो तांदूळ उपलब्ध असतो आपल्या तो कुठलाही तुम्ही घेऊ शकता. चांगलं मिक्स करते. आता आपण मीठ घालूया. आपण मॅरिनेशनमध्ये मीठ घातलेलं आहे, आता भातापुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. मिक्स करूया सगळीकडे मीठ. आता चविष्ट कोळंबी भात नक्की ट्राय करा घरी, सगळ्यांना आवडेल. आता आपले तांदूळ चांगले मिक्स करून झालेले आहेत ग्रेव्हीमध्ये. आता आपण पाणी घालूया. आता आपले दीड ग्लास तांदूळ होते, तर आपण 2 ग्लास पाणी घालूया. 1 ग्लास घातलेला आहे पाणी, आता दुसरा ग्लास. आता आपण तांदूळ भिजवून घेतल्यामुळे जास्त पाण्याची गरज पडत नाही आपल्याला. एवढ्याच पाण्यात चांगला भात आपला मोकळा होतो. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण कोथिंबीर घालूया. चांगले मिक्स करूया. मिक्स करून झालं की एकदम गॅस स्लो करून झाकण ठेवायचं आहे.
मध्ये थोडा वेळ मिक्स करायचं आहे. आरामात भात होते आपला झाकण ठेवून. स्लो गॅस करायची. 2-3 मिनटं झालेले आहेत, आपण मिक्स करूया थोडा भात. तर अशा पद्धतीने आपला भात चांगला शिजणार आहे आता. हलक्या हाताने मिक्स करा, तांदूळ तुटले जातील. आता परत झाकण ठेवून पूर्ण आटवायचं आहे ते भात. आता 5 मिनटं झालेले आहेत, भात बघूया. आता वाफेवरच चांगला आपला फुलला आहे भात. अजून 2 मिनिटात आपला चांगला आटून जाईल भात आणि शिजून जाईल. तर मिक्स करून आपण परत झाकण ठेवायचं आहे 2 मिनिटासाठी आपल्याला. आता 5 मिनिटं झालेले आहेत, भात चांगला आपला फुलला आहे, तरी अजून 2 मिनिटं तरी आपल्याला शिजवायला लागेल भात. परत एकदा झाकण ठेवूया आपण 2 मिनिटं तरी. अजून 2-3 मिनिटं झालेली आहेत. आता आपला भात चांगला फुलला आहे बघा आणि शिजला आहे पण चांगला. तर आपला कोळंबी भात तयार आहे सर्व करण्यासाठी. तर अशा प्रकारे आपला कोळंबी भात तयार आहे. साध्या सोप्या कोळी पद्धतीतला भात आहे. नक्की बनवून बघा, खूप छान होते. दही कांद्याच्या कोशिंबीरसोबत मी सर्व केलं आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की खा बनवून. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.